चालू झालं. नमस्कार मित्रांनो, आत्ता मगाशी आपण माननीय RTO Pune, deputy RTO Pune यांच्या ऑफिसमध्ये असताना लाईव्ह केला. लाईव्ह करण्यामागचं कारण असं होतं की आज सकाळ वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावरती, सकाळचं जो टुडे पेज त्याच्या पहिल्या पानावरती ही जी बातमी आहे, उबेरचा रिक्षा प्रवास नव्या वादाच्या दिशेने, त्या बातमीमध्ये माननीय डेप्युटी RTO यांचा quote असा होता की मोबाईल ॲपवरून रिक्षा बुक झाली असेल तर त्यावेळी कंपनीने लागू केलेले दरच प्रवाशांकडून घेणे अपेक्षित आहे. रिक्षा चालक जर तसे करत नसेल तर त्याच्यावरती संबंधित कंपनीने कारवाई करणे अपेक्षित आहे. RTO प्रशासनाकडे तशी तक्रार प्राप्त झाल्यास मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार जी उचित कारवाई केली जाईल, जी उचित असेल ती कारवाई केली जाईल, असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रिक्षा आणि कॅब चालक, अजून कॅब चालकांनी सुरुवात नाही किंवा कॅब चालक चालू करतायत, पण रिक्षा चालक मोठ्या संख्येने जो मीटरचा दर आहे तो दर नुसारच पॅसेंजर घेत आहेत. OLA, uber, Rapido app कुठलंही असून दे, या राज्यामध्ये विशेषतः पुणे RTO ज्युरिस्डिक्शनमध्ये जर का काही लिगल असेल तर तो फक्त RTAनी दिलेला मीटर दर आहे आणि त्या मीटर दराप्रमाणे भाडं घेणं हे आपला हक्क आहे आणि त्याप्रमाणेच भाडं घेणं कायदेशीर आहे. दुसऱ्या बाजूला या कंपन्याच बेकायदा आहेत. OLA, uber, Rapido या कंपन्याच बेकायदा आहे. उबेर बाबत ॲटलिस्ट इंटरिम स्टे आहे, तो कसा पुढे ढकलतायत सगळ्यांना माहिती, मी नंतर सांगेल. पण ओलाकडे तर स्टे पण नाही, रॅपिडो तर बेकायदाच कंपनी आहे पूर्ण, त्याच्या मालकावरती 400 गुन्हा दाखल केलाय. आणि अशा प्रकारे जर का या कंपन्या जे म्हणजे असं त्यांनी म्हटलं होतं डेप्युटी RTOने की कंपन्या कारवाई करतील, जे जे स्वतः बेकायदा आहे, जे स्वतः चोर आहेत, जे स्वतः इलिगल आहेत, ते जे रिक्षावाले मीटरने भाडं घेत आहेत, कायद्याने भाडं घेत आहेत, त्यांच्यावरती कशी कारवाई करू शकतात, हा त्यांना प्रश्न विचारला. आणि तुम्ही सगळे त्यांचं उत्तर मगाशी ऐकलं की जर का तुम्ही तुमच्या रिक्षामध्ये किंवा तुम्ही तुमच्या कॅबमध्ये जर का तिथे इंटिमेट केला असेल, नोटीस लावली असेल, प्रवास सुरू व्हायच्या आधी जर का तुमच्या मार्फत कुठल्याही प्रकारे प्रवाशाला जर का हे कळवलं गेलं की तुम्ही मीटरप्रमाणेच भाडं घेत असाल तर तुमच्यावरती कुठलीही कारवाई होऊ शकत नाही. मी त्यांना विचारलं, मोटर व्हेकल ऍक्टमध्ये असा कुठला कायदा आहे का, ॲग्रिगेटर ऍक्टमध्ये असा कुठला कायदा आहे का की मीटरने भाडं घेतलं म्हणून कारवाई होऊ शकते? त्यांनी नाही सांगितलं. तुम्ही तो मागचा लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने ती नोटीस तुमच्या रिक्षा आणि आता पुढे कॅबमध्ये पण लावणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढतंय. आपण फक्त पुणे RTA road traffic ऑथॉरिटीचे अध्यक्ष असतात माननीय जिल्हाधिकारी साहेब, तर त्याच्या बॉडीवरती असतात RTO Pune आणि DCP traffic साहेब, यांनी जो रेट दिलेला आहे त्या रेटनुसारच पॅसेंजरला घेऊन जायचा, तो आपला आणि आपल्या पोराबाळांचा हक्क आहे, कारण ती अत्यंत शास्त्रीय पद्धतीने तो रेट काढलेला असतो आणि त्यानुसारच फक्त विनंती अशी की कोणीही पॅसेंजरशी, प्रवाशाशी भांडायचं नाही. मुळात हे काम कंपन्यांचं आहे की पॅसेंजरला सांगणं, सगळ्याच कंपन्यांचं, फक्त उबेर नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगतो की जर का Uber 0.1% Uber legal असेल तर ओला आणि रॅपिडो 0.000% लिगल, म्हणजे बिलकुल लिगल नाही आहेत. तर या कंपन्यांचं कर्तव्य आहे लोकांना इन्फॉर्म करणं की आम्हाला हक्क नाही रेट ठरवण्याचा, रेट हा मीटरच ठरवेल. पण या कंपन्या हे ठरवत नाही, त्यांच्यावर कारवाई करायचा पुन्हा अर्ज दिलाय आम्ही मान्य डेप्युटी RTO यांना. त्यामुळे सर्वांनी रिक्षामध्ये किंवा कॅबमध्ये नोटीस लावल्याशिवाय आणि पॅसेंजरला इन्फॉर्म केल्याशिवाय तुम्ही ट्रिप चालू करायचे नाही. तुम्ही माझे जे कालचा व्हिडिओ असेल किंवा तुम्ही माझे अनेक व्हिडिओज बघतायत, लाईव्ह बघताय, फोटोज बघताय जे आपण टाकतोय, त्यातल्या कमेंट्स वाचा. त्यातल्या 90% कमेंट्स लोकांच्या पॉझिटिव्ह आहेत की प्रवासी कटकट न करता स्वतःहून राजी खुशी मीटरनी पैसे देतात, कारण त्यांना कळतं की हा त्याचा हक्क आहे आणि त्यांचे पण सर्ज प्राइसिंग मधले पैसे वाचतात. त्यामुळं जो गोड बोलेल, जो नीट बोलेल, हे समजून घ्या की हा आपला व्यवसाय आहे. आणि जर का तुम्ही तुमच्या जिभेवरती साखर आणि डोक्यावरती बर्फ नाही ठेवला तर ज्या प्रकारे कंपनी तुमची बदनामी चालवली आहे की मीटर तुमचे फास्ट असतात, त्यात तुम्ही सेटिंग केलेली असते, तुम्ही लांबच्या मॅपमधनं घेऊन जाता, ते खरं ठरेल. ते खरं होऊ नये म्हणून तुम्हाला पॅसेंजरला प्रेमाने समजवणं गरजेचं आहे की जो मॅप ऍपमध्ये दिसतोय तोच मॅप आम्ही घेऊन जाणार आहे, आम्ही वेगळा मॅप नेणार नाहीये, तोच मॅप फॉलो करायचा. पण रेट आहे तो जो RTO दिलेला आहे, RTO दिला तो मीटरने तोच घ्यायचा. कोणाशी भांडण्याचं नाही. काही पॅसेंजर कटकटे असतात, त्यांना सोडून द्या. पण महिनाभरात जेव्हा सगळ्यांमध्ये जनजागृती होईल तेव्हा तुम्हाला कोणाशी बोलायची पण गरज राहणार नाही, तुम्हाला कोणाला सांगायची पण गरज राहणार नाही. फक्त तुमच्या मधल्या प्रत्येकाने, मी काल म्हटल्याप्रमाणे 1.5 करोड प्रत्येक रिक्षा दररोज एक्स्ट्रा कमवत आहे, ते 5 ते 6 करोड फक्त पुण्यासाठी होऊ शकतं, 15 ते 20 करोड महाराष्ट्रासाठी होऊ शकतं. पण तुमच्यातल्या कोणीही स्वार्थीपणा न करता प्रत्येकाने पॅसेंजरशी बोलण्याची तयारी ठेवायची आहे, पॅसेंजरला समजून सांगायचं आहे. निश्चितच पॅसेंजर तुम्हाला तुमच्या हक्काचे दर देतील आणि एक सवय लागून जाईल महाराष्ट्रातल्या सगळ्या रिक्षा चालकांना आणि पॅसेंजरला की रिक्षा आणि कॅबमध्ये बसताना दर हे मीटरचेच असतील. या कंपन्यांकडे लायसन्स नाही आहे, त्यामुळे यांना आपले दर ठरवण्याचा हक्क नाहीये. एक महिना थोडासा त्रास घ्यायचा आहे, प्रेमाने बोलायचंय. चला, एखाद्या ऍपने तुम्हाला ब्लॉक केलं तर बाकीचे पायरीचे 50 ऍप आहेत, त्यांना ब्लॉक झालं, तुमच्याकडे रिक्षाला मीटर आहे. कॅबवाल्यांना पण अनेक ऑप्शन्स आहेत. त्याच्यावरती आपण 18 एप्रिलला सांगवीला दुपारी 2:30 वाजता भूमिका घेऊच, तेव्हा मी क्लिअर सांगेल सगळे. आता मी ओपन करू शकत नाही, कारण की अनेक लोक आपले जे सगळं चाललंय ते कुठेतरी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत, तुम्हाला माहिती आहे दलाल आहेत अनेक ज्यांना आपलं काम होऊन द्यायचं नसतं. तर पुन्हा सगळ्यांना विनंती आहे की आपल्या रिक्षा आणि कॅबमध्ये जी नोटीस आपण लावलेली आहे ती नोटीस तुम्ही चिटकवायची आहे आणि मगच पॅसेंजरला पुढे न्यायचं आहे. जर का ती नोटीस नसेल किंवा पॅसेंजर म्हटला की मला माहीतच नव्हतं की हा मीटरने जाणार आहे आणि मग त्यांनी कंप्लेंट केली तर मग त्याच्यावरती कारवाई करू शकतात असं यांचं म्हणणं आहे डेप्युटी डायरेक्टरचं. मला ते पण पटलं नाहीये, पण ठीक आहे, हे तर खूप पटलंय की जर का तुम्ही रिक्षामध्ये किंवा कॅबमध्ये नोटीस लावली असेल की आम्ही मीटरनेच देणार आहोत आणि ट्रिप चालू व्हायच्या ऐवजी आधी प्रवाशांना म्हणले की सर हे वाचा, मान्य असेल तर आपण पुढे जाऊ, तर तुमच्यावरती कुठली कायदेशीर कारवाई होऊ शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय आलं? बरं, ठीक आहे.
आपण वरच येते ना जास्त.